नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा काही अडचणीमुळं केव्हा केव्हा पेनिट्रेटिव्ह सेक्सला आपलं जे पार्टनर आहे अपोज करते, कारण की तिला म्हणजे तिचा मूड नसतो किंवा तेव्हा म्हणजे काही मासिक पाळी पाळी आलेली असते किंवा प्रेग्नन्सी असते किंवा आज त्यांचा मूड नसतो. त्याच्यामुळं काय होतं की विदाऊट पेनिट्रेशन पण तुम्ही पेनिट्रेटिव्ह सेक्ससारखं एन्जॉयमेंट कसं काय करून घेऊ शकता, त्याचविषयी मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. ते पण सायंटिफिक मार्गदर्शन देऊन तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारा प्रॉपर काउन्सिलिंग करण्याचा जो प्रयत्न करीत आहे तो तुम्ही खरोखर तुम्ही लक्षात ठेवा. प्रत्येकाने बघायलाच पाहिजे, प्रत्येकाने आपल्या मित्रांना पाठवायला पाहिजे, जेणेकरून त्यांना पण नॉलेज मिळालं पाहिजे. कारण की लैंगिक समस्या जे असतात हे विना औषधी किंवा विना खर्च आपण घरच्या घरी नव्वद टक्के जे समस्या असतात ते आपण त्याचं निवारण करू शकतो. कारण की बऱ्याच वेळा लैंगिक समस्या मानसिक पण असू शकतात किंवा शारीरिक पण असू शकतात. तर मित्रांनो, जो वयानुसार आलेली कमजोरी जी असते ती शारीरिक असते. यंग एजमध्ये जे कम laingik samsya असतात हे जनरली मानसिक असतात. पण केव्हा केव्हा आपल्या स्त्रियांचा मूड नसेल आणि त्यांना पेनिट्रेटिव्ह सेक्स करण्याचा मूड नसेल, कारण की बघा पुरुषांना आहे ना पेनिट्रेटिव्ह सेक्स करायला आवडतं आणि स्त्रियांना पेनिट्रेशन नॉन पेनिट्रेटिव्ह सेक्स पण आवडतं. केव्हा केव्हा तुम्ही चेंज म्हणून जर फक्त पेनिट्रेटिव्ह सेक्स न करता फक्त या बोटांची जादू तुम्ही दाखवू शकता आणि होटाची जादू दाखवू शकता. की जसं की मी तुम्हाला सांगेल की सुरुवात जेव्हा तुम्ही काम करण्यासाठी सुरुवात करता आणि तुम्हाला पेनिट्रेशन करायचं नाही आहे तर कमीत कमी तुम्ही दहा ते पंधरा मिनटं फक्त किसिंग करा. किसिंग केल्यामुळं पण तिला स्टिम्युलेशन चांगलं मिळू शकतं आणि पेनिट्रेटिव्ह सेक्ससारखं तिला ऑर्गॅझम मिळू शकतं. त्याच्यानंतर दहा ते पंधरा मिनटं तुम्ही फक्त ब्रेस्ट सकिंग करून पण तिला ऑर्गॅझम देऊ शकता विदाऊट एनी पेनि पेनिट्रेशन. तिसरी गोष्ट, जर तुम्ही फक्त बोटांनी फक्त क्लायटोरिसला फक्त मसाज केलं एक दहा ते पंधरा मिनटं तरी तुला तिला पेनिट्रेटिव्ह सेक्ससारखं तिला ऑर्गॅझम मिळू शकतं आणि एन्जॉयमेंट देऊ शकता. तर बऱ्याच वेळा काही अडचणी असतात, आपल्या पार्टनरकडून काही अडचणी असतात, जेव्हा केव्हा तिला तुम्हाला सॅटिस्फॅक्शन पण करायचं आहे, ऑर्गॅझम पण द्यायचं आहे आणि तुमचं पण ऑर्गॅझम झाला आला पाहिजे, म्हणून पेनिट्रेटिव्ह सेक्स न करता केव्हा केव्हा तुम्ही ओरल किंवा फक्त स्टिम्युलेटिव्ह सेक्स तुम्ही करू शकता आणि तुमच्या वैवाहिक जीवनाचा आनंद घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.